ठरलं तर मग या मालिकेच्या 24 जानेवारीच्या भागामध्ये सायली विचार करते, नाही नाही, मला मधुचंद्राबद्दल आईंबरोबर बोलायलाच पाहिजे, त्यांना सांगायला पाहिजे की मी या मधुचंद्राला जाऊ शकत नाही. असं म्हणत ती आता कल्पनाजवळ बोलण्यासाठी येते आणि आई मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं कल्पनाला म्हणते. कल्पना म्हणते, ये ना बस, काय बोलायचं आहे तुला? तितक्यात तिथे अश्विन येतो आणि वहिनी मला एक छानपैकी कॉफी दे बरं. सायली म्हणते, हो भाऊजी. तर कल्पना म्हणते, विमल याला कॉफी ठेव, सायली तू इथे बस, तुला काय बोलायचं आहे ते सांग बरं. मग सायली कल्पनाच्या बाजूला बसते आणि सांगते, खरं तर आई ते असं म्हणत ती आता हनीमून कॅन्सल करण्याचं प्लॅनिंग करत असतानाच तिकडे अर्जुन येतो. बायको बायको बघ बघ, मी तुझ्यासाठी किती शॉपिंग केली ती, आपल्याला जायचं आहे ना फिरायला, म्हणून मी ही खूप सारी शॉपिंग केलेली आहे. आणि हे बघ, चल आपल्या रूममध्ये चल, मी तुला छानपैकी शॉपिंग दाखवतो. अस्मिता सायलीला इशारा करते की मी तुला बोलले होते ना तो रोमॅन्टिक होईल म्हणून. आणि अर्जुन सायलीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि आपल्या रूममध्ये चल असं म्हटल्यास सायली इकडून तिकडून तो हात खांद्यावरचा काढत पळत असते. कल्पनाला कळत नाही नक्की काय चाललंय तरी काय. अर्जुन पुन्हा येतो आणि चल बायको, अगं तुला शॉपिंग दाखवतो. सायली म्हणते, मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही. कल्पना म्हणते, सायली काय आहे हे? अर्जुन म्हणतो, मम्मा अगं सगळ्यांच्या समोर मधुचंद्राचा म्हणजे हनीमूनचा विषय निघतोय ना, म्हणून जरा लाजते ती, दुसरं काही नाहीये. यावरती कल्पना म्हणते, सायली पहिलं इकडे तिकडे फिरणं बंद कर आणि ऐक तरी काय म्हणायचंय तुला. यावरती सायली सांगते, आई मला तेच सांगायचं आहे, मला ना तिकडे जाण्यासाठी. असं म्हणत असताना अर्जुन म्हणतो, अगं मम्मा तिला डेस्टिनेशन चेंज करायचं आहे, पण आत्ता कुठे आई त्या वेळेला डेस्टिनेशन चेंज करता येईल का? त्यावरती सायली म्हणते, आई जर आपलं माथेरानचं बुकिंग झालेलंच आहे तर आपण पूर्ण फॅमिली जाऊया का? सायलीच्या या वाक्याने अश्विन खूप चपापतो आणि विचार करतो, सायली वहिनी काय बोलत आहे? आणि म्हणतो, मला तर चक्कर यायला लागली सायली वहिनी, तू जे काही बोलतेस ना ते ऐकून माझं डोकंच गरगरायला लागलं. यावरती कल्पना म्हणते, हे बघ फॅमिली ट्रिप काढायची आहे ना, ती पिकनिक आपण कधीही काढू, आधी तुम्ही दोघं जण जाऊन या, त्यानंतर फॅमिली पिकनिक काढूया. असं म्हणत कल्पना आता मुद्दाम तिला समजावून सांगत असते. अर्जुन विचार करत असतो, मिसेस सायली किलो किलोनी माती खाऊ नका. त्यावरती अस्मिता म्हणते, हो तर तिकडे छानपैकी दोघांनीच जायचं असतं. मग अर्जुन म्हणतो, चल बायको आपल्या रूममध्ये चल, असं म्हणत तो तिला आता हाताला धरतो आणि वरती घेऊन जातो. अश्विन कल्पना सगळेजण खो खो हसायला लागतात, पण या गडबडीमध्ये मुद्दाम अर्जुनने आणलेल्या शॉपिंगच्या पिशव्या या मात्र सोफ्यावरतीच ठेवून तो वरती जातो. यात पण त्याचा प्लॅन असतो. रूममध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललं होतं खाली तुमचं, म्हणजे आपलं ठरलंय ना? सायली म्हणते, नाही नाही सर, मी तिकडे अजिबात येणार नाहीये. अर्जुन म्हणतो, काय वेड्यासारखं करताय तुम्ही, एकतर मी इतके प्रयत्न करतोय आणि तुम्ही. यावरती सायली म्हणते, प्रयत्न?
सर दिसले हं तुमचे प्रयत्न, प्रयत्नाबद्दल तुम्ही काही बोलूच नका. यावरती अर्जुन म्हणतो ऐका तरी. सायली म्हणते सर मला हात लावू नका. यावरती अर्जुन म्हणतो अहो मी काय सांगतोय ते ऐका तरी, आपण दोघंजणं फ्रेंड मूनला जाऊया हवे तर, पण तुम्ही जे वागताय ना त्यामुळे सगळ्यांना संशय येईल. खाली जाऊन मी काय सांगू की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, आम्ही जाऊ शकत नाही. तुम्ही हे सगळं बोलून उगाचच माती खाताय. मी फक्त माहोल क्रिएट करत आहे आणि तुम्ही काहीही बोलू नका. आत्तासुद्धा खाली जाऊन मी जे बोलणार आहे ना त्याला सपोर्ट करा फक्त, कारण खाली मी ऑलरेडी एक गोष्ट अशी सोडून आलोय की आपण दोघंजणं खरे नवरा बायको आहोत याचा पक्का त्यांना विश्वास बसावा. आता अर्जुनने नक्की काय केले सायलीला कळतच नाही. तोपर्यंत खालचा ड्रामा सुरू झालेला असतो. अर्जुनने मुद्दाम एखाद दुसरी पिशवी खाली सोडून आलेला असतो विसरल्यासारखी दाखवण्यासाठी, आणि अस्मिताची उत्सुकता शिगेला पोचलेली असते. नक्की या पिशवीमध्ये काय आहे अर्जुनसाठी, म्हणजे अर्जुनने सायलीसाठी काय आणलंय, आणि म्हणून ती पिशवी उघडून बघायला लागते. त्यावेळेला अश्विन म्हणतो अस्मिताई अशी पर्सनल कोणाची पिशवी उघडून बघायची नसते ते ना. पण अस्मिता कुठली ऐकायला, अस्मिता म्हणते काय झालं बघितलं तर, आणि अस्मिता मुद्दाम आता त्या पिशवीमधून एक नाईटी असते ती काढते आणि अस्मिता नाईटी काढायला आणि अर्जुन सायली खाली यायला एकच गाठ. तिला आता कल्पना आणि अश्विन सांगत असतात अस्मिता अशी दुसऱ्याची बॅग उघडायची नाही, पण अस्मिता कुठली ऐकायला, आणि अस्मिता ती नाईटी बघते आणि वा काय अर्जुनने कपडे आणलेत असं म्हणत ती नाईटी प्रदर्शनासारखी सगळ्यांच्या समोर मांडते. तिकडे आता सायली आणि अर्जुन पण येतात. अर्जुनला हेच हवं असतं की सगळ्यांनी पाहावं मी बायकोसाठी नाईटी आणले आणि खरे नवरा बायको आहोत म्हणून त्यांचा विश्वास बसावा. पण या मोमेंटला सायली मात्र खूप ऑकवर्ड होते. ती अगदी आश्चर्याने हे सगळं पाहत बसते आणि तिला अस्मिताचं बोलणं आठवतं की पिकनिकला गेल्यावरती अर्जुन ना एक दोन पेग जरा जास्तच घेतो आणि एकदम पिकनिक एन्जॉय करतो, पण तू काळजी करू नकोस, तुम्ही दोघंजण छान हनीमून साजरा करून गुड न्यूज घेऊनच याल. सायली आता गडबडते. हे कपडे बघून सायलीला अजून ऑकवर्ड होतं. त्यावरती कल्पना म्हणते अस्मिता ठेव की. यावरती अश्विन म्हणतो अरे दादा आम्ही सांगत होतो पण ती ऐकते. मग अर्जुन आता चिडल्याचं नाटक करतो आणि अस्मिताई तुला कळत नाही का दुसऱ्याच्या पर्सनल गोष्टीला हात लावायचा नसतो, काय चाललंय हे तुझं? यावरती अस्मिता म्हणते अरे तूच तर पिशवी विसरून गेलास ना, बघितलं तर काय झालं? त्यावरती अर्जुन म्हणतो मम्मा अगं तुला पण सांगता येत नाहीये का, मी सायलीसाठी काही गोष्टी आणल्यात तर त्या पर्सनल असतील ना, मग हिने का बरं हे असं उघडून बघितलं? मुद्दाम आता अस्मिता ती नाईटी घेऊन सायलीकडे येते आणि बघ बघ तुझा नवरा किती रोमॅन्टिक आहे, तुझ्यासाठी काय काय आणतो असं म्हणत तिला चिडवत असते. कल्पना म्हणते अस्मिता जरा तरी लाज बाळग, ठेव ती नाईटी ठेवून दे असं म्हणत ती आता बॅग भरते आणि अर्जुनच्या हवाली करते. अर्जुन आणि सायली दोघं जण वरती येतात. सायली म्हणते सर हे तुमचं सरप्राईज. अर्जुन म्हणतो अहो ऐका तरी, आपण हनीमूनला चाललोय हे खरं खरं वाटावं यासाठी मी हे सगळं केलंय. सायली म्हणते काय केलेत तुम्ही, सकाळपासून मी पण त्यासाठीच प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो कसले प्रयत्न, तहान लाडू, भूक लाडू, चिवडा, औषधं हे सगळं हनीमूनला कोण घेऊन जातं का?
अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही किती मोठी चूक करत होतात ते, असं म्हणत अर्जुन आता सायलीला समजवत असतो की या सगळ्यामध्ये सगळ्यांना खरं वाटावं की आपण हनीमूनला जायला एक्सायटेड आहोत म्हणून आपण हे सगळं करतोय. यावरती सायली म्हणते सर आणि तिकडे गेल्यावरती काय एकाच बेडवर झोपायचं का? अर्जुन म्हणतो अहो मग इथे पण आपण एकाच बेडवर झोपतो ना. सायली म्हणते नाही नाही सर, इथलं वेगळं आहे तिथलं वेगळं आहे, म्हणजे तिकडची गुलाबी थंडी, तिकडचं सगळं वातावरण, असं म्हणत सायली अर्जुनला आता मात्र मी येणार नाही सांगत असताना अर्जुन म्हणतो आता आपल्याला असं करता येणार नाही, खाली जाऊन काय सांगायचं की आम्ही फक्त फ्रेंड आहोत आणि आम्ही हनीमूनला नाही तर फ्रेंड मूनला चाललोय का असं सांगायचं आहे का? सायली म्हणते सर ते मला काहीच माहीत नाही आहे, पण हे सगळं मला ना सहनच होत नाही, असं म्हणत सायली आता या सगळ्यामधून कसा मार्ग काढायचा तो विचार करत असते. तोपर्यंत प्रियासुद्धा माथेरानला निघालेली असते आणि आता विपुल तिची तयारी करतो आणि आता निघताना प्रिया सांगते बाबा सुमन काकी तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या हा स्वतःची. यावरती रविराज म्हणतात बाळा बाहेर तू चाललेस ना, तू स्वतःची काळजी घे बरं, आमची इथली चिंता काही करू नको, इथे काही सगळं व्यवस्थित आहे. सुमन म्हणते तन्वी मी तुला व्हिडिओ कॉल करेन बरं. आता व्हिडिओ कॉल म्हटल्यावरती प्रिया गडबडते. सुमन म्हणते म्हणजे मला राजस्थान पाहायला मिळेल ना, आता ती राजस्थानला चालली असेल तर राजस्थान पाहायला मिळेल ना, ती चाललेली असते माथेरानला. मग मात्र प्रिया सांगते नको सुमन काकी व्हिडिओ कॉल वगैरे करू नकोस, मला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा मीच तुला साधा कॉल करत जाईन, असं म्हणत प्रिया वेळ मारून देते. इकडे आता सायलीचा टुमणं मात्र चालूच असतं. सायली सांगत असते सर आपण एक काम करूया का, आपण कोणालाही न सांगता त्या हॉटेलमध्ये 2 रूम बुक करूया का, तुमच्या रूममध्ये तुम्ही, माझ्या रूममध्ये मी. आता कपाळाला हात लावण्याची वेळ अर्जुनची असते. अर्जुन म्हणतो वा वा काय ब्रिलियंट आयडिया आहे तुमची, ठीक आहे आपण 2 रूम बुक करूया. सायली म्हणते हो ना, मला वाटलंच होतं ही आयडिया तुम्हाला पण आवडेल म्हणून. अर्जुन म्हणतो हो, आणि मग लगेच विशू काका आहेत ना, म्हणजे बाबांच्या मित्राचं हॉटेल आहे ना ते, मग विशू काका फोन करतील आणि बाबांना सांगतील अरे प्रताप तुझी मुलं हनीमूनला आलेत, वेगवेगळ्या रूममध्ये मस्त राहत आहेत हो, मग झालं, असं म्हणत अर्जुन आता सायलीवरती चिडतो. सायली म्हणते सर काय असं करताय, काहीतरी सोल्युशन काढा, मी तुमच्यासोबत नाही तिकडे येऊ शकत हनीमूनला. यावरती अर्जुन म्हणतो ऐका तरी, अहो एक काम करा तुम्ही ही नाईटीसुद्धा घ्या. सायली म्हणते ही नाईटी मी अजिबात घेणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो अहो रस्त्यामध्ये टाकून द्या, फेकून द्या, काही करा पण इथून घ्या, घरामध्ये ही ठेवू नका प्लीज, ऐका माझं. असं म्हटल्यावर ती सायली बॅग काढते, बॅग भरायला लागते, बॅगेमध्ये तिचे तिचे कपडे भरते. अर्जुन म्हणतो हे काय? यावरती सायली म्हणते सर 2 बॅगा काढल्यात, एक तुमची आणि एक माझी. अर्जुन म्हणतो काय झालंय तुम्हाला, ऐका तरी, अहो हनीमूनला जाताना कोण 2-2 बॅग 2 दिवसासाठी नेतं का तुझे माझे कपडे, काय म्हणतील, एकच आपण कपडे घेऊया ना. मग सायली आपल्या ठेवलेल्या साड्या वगैरे सगळं काढते आणि बॅगेमध्ये बॉक्सचं कंपार्टमेंट करते आणि सर हे कंपार्टमेंट, या साईडला तुमचे कपडे, या साईडला माझे कपडे, तुमचे तुम्ही भरा, माझे मी भरेन, असं म्हणत सायली आता फतवाच काढते. अर्जुन विचार करतो कोण असं करतं कंपार्टमेंट वगैरे, इकडे हिचे इकडे माझे, असा विचार करत आता पर्यायच काही नाही आहे, सायली काही ऐकणारच नाही आहे. मग अर्जुन हतबल होतो आणि आपले कपडे एका साईडला आणि सायलीचे कपडे एका साईडला, अशी आता माथेरानला जाण्याची बॅग सज्ज होते.
माथेरानला जाण्यासाठी दोघं निघतात. चैतन्य त्यांना सोडण्यासाठी येणार असतो आणि चैतन्य कारमध्ये असतो. चैतन्य सांगत असतो, तुम्ही दोघंजणं नक्की हनीमूनला चाललायत की कोणाच्या फ्युनरलला? चेहरे तरी बघा तुमचे काय चाललेत ते. पण त्याच वेळेला इकडे खूप मोठी गडबड घडते. हे तिघंजणं चालले असताना नेमकी कुसुम आता घरी येते. कुसुम घरी येऊन सायलीला भेटण्यासाठी आलेली असते. तर कल्पना म्हणते, अहो कुसुमताई, तुम्हाला माहिती नाही आहे का, सायली अर्जुन हनीमूनला गेलेत माथेरानला, तुम्हाला सायली बोलली नाही? आता हनीमून नाव काढल्यावरती सायलीच्या दुप्पट कुसुमला राग येतो. चिडलेली कुसुम रागारागात बाहेर येते आणि सायलीला कॉल करते. सायली विचार करते, कुसुमताईचा फोन, आणि ती म्हणते, सर कुसुमताईचा फोन आहे. यावरती अर्जुन म्हणतो, उचला उचला. कुसुम म्हणते, सायली तू आत्ताच्या आत्ता कुठे चाललेस ती थांब, तू कुठे हनीमूनला बिनीमूनला जाणार नाहीयेस, अक्कल आहे का तुला? असं म्हणत मोठ्या मोठ्याने कुसुम आता सुभेदारांच्या बंगल्याच्या समोर बोलत असते. मागून आवाज येतो, कुसुमताई कुसुमताई, असा आता इकडे कल्पनाचा आवाज येतो. अर्जुन गडबडतो, मम्माने काही ऐकलं नसेल ना? कुसुमने खूप मोठा घोटाळा करून ठेवल्यामुळे आता मात्र सगळेजण टेन्शनमध्ये असतात. नक्की कल्पनाने काय ऐकलं आणि कल्पना कुसुमला काय जाब विचारणार हे येणाऱ्या भागातच कळणार.